Please take your seat, sir and ma'am. किस्मत कितनी ही रोशन हो, मेहनत की आग में जलना ज़रूरी है. किस्मत कितनी ही रोशन हो, मेहनत की आग में जलना ज़रूरी है. मंजिल कितनी ही पास हो, कुछ कदम चलना ज़रूरी है. मेहनत करना ज़रूरी है, मेहनत करना ज़रूरी है. अब मैं हमारे शाला के सीनियर शिक्षकों को मंच पर आमंत्रित करना चाहूँगी. वह अपने इतने वर्षों के अनुभव को हमारे समक्ष रखें और हमें बताएं. सर्वप्रथम मैं श्रीमती उज्ज्वला भाले मैम को मंच पर आमंत्रित करती हूँ कि वह यहाँ आए और अपना मनोगत व्यक्त करें. कृपया मैम मंच पर आइए.
मॅडम, पूरा कवर करना.
हाँ सर.
मी मराठीत बोलत आहे. आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी व शाळेचे अध्यक्ष महोदय मानकर सर, शाळेचे सेक्रेटरी रजा मॅम, शाळेचे सभासद फरजाना मॅम आणि दोन्ही शाळेचे मुख्याध्यापकगण, मी उज्ज्वला भाले मनपूर्वक अध्यापक दिवसचे अभिनंदन करीत आहे. सर्वप्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी माझा 20 वर्षाचा अनुभव सांगू इच्छिते. जेव्हा मी शाळा जॉईन केली तेव्हा खंडेलवाल सरांच्या बिल्डिंगमध्ये शाळा होती आणि वस्ती विभागामध्ये नंबरवर ही शाळा होती. काही कारणास्तव आम्हाला ती बिल्डिंग सोडावी लागली. त्यानंतर रजा मॅमनी खूप स्ट्रगल केले आणि विद्यार्थ्यांना घरोघरी जाऊन ॲडमिशन करण्यात आले. तेव्हा आम्ही 2-3 टीचर होत्या की रजा मॅम सोबतच आम्ही हे काम केलेलं आहे. आम्ही रात्री पण ॲडमिशनसाठी फिरत होतो, कारण आमची मुलं खूप सारी खूप मुलं होते. जेव्हा विदेशीमध्ये आमची शाळा होती तेव्हा एका क्लासमध्ये 70-80 मुलं असे होते. आणि नंतर आमच्यासोबत खूपच, म्हणजे आमच्यासोबत म्हटलं तरी चालेल, कारण खूप आमच्याशी धोका दिल्या. जेव्हा एक मॅडम होत्या त्यांनी खूप आमच्याशी खूप हे केलेलं, तेव्हाशी त्यानंतर खूप आम्हाला पण दुःख झालं. त्यानंतर खंडेराव सरांनी आम्हाला तर चाबी म्हणून हातामध्ये दिली, पण आम्ही मॅडमची साथ सोडली नाही. त्यानंतर आम्ही मॅडमशी घेऊन सोबत सायंकाळला सुद्धा आम्ही घरोघरी जाऊन त्या मुलांशी संबंध साधून आम्ही त्यांना एकजूट केलेलं.
आज आपल्यासमोर जी वैभव शाळा दिसत आहे ती म्हणजे मॅनेजमेंट मानतुल सर आणि रजा मॅम आणि तिचा स्टाफ. कारण त्यावेळेस आम्ही पण खूप मॅमला साथ दिली आणि खरोखरच रजा मॅम आपल्यासाठी एक आदर्श शिक्षिका म्हणून आहे. आणि ती मॅम, मी तर मॅमला कधीच विसरू शकत नाही आणि कधी विसरणार पण नाही. कारण जेव्हा मी जॉईन झाले तेव्हाशी एक ऑफिस होतं आणि ऑफिस मुलं जास्त असल्या कारणाने दोन दोन क्लासेस चालायचे. तेव्हा मॅडम माझ्या साईडला ऑफिसमध्ये, कारण क्लासेस जास्त नव्हते तेव्हाशी मॅम माझ्या बाजूला बसायचा. मला खूप भीती वाटायची, पण मॅडमनी मला कधीच म्हणजे मला असं हे केलेलं नाही आणि मला खूप सहयोग दिला. आणि हे जे आत्ता पण मी बोलत आहे माझे हात थरथर कापत आहे, कारण मला स्टेट डेअरिंग नाही आहे, तरी पण मी मॅडमसाठी आज मी बोलली जात आहे. मी खरंच सांगते की मॅडमना मी कधीच, कारण मला शाळेमध्येच नाही तर इतर गोष्टीमध्ये मॅडमनी मला साथ दिलेली आहे. कारण मी माझं खूप कुटुंब होतं आणि त्या कुटुंबात मी राहायची आणि त्यावेळेस मला कधी पण सुट्टीचं याचं त्याचं जे काही आहे ते मॅडममुळे, आणि मी न बोलता मॅडमनी मला सुट्टीचा अर्ज हे करून मला घरी राहण्यास सांगितले. कारण माझे सासरे होते, सासू पण होती, त्यावेळेस मला खूप त्यांनी मला मदत केलेली आहे आणि शिक्षिका याच्यामध्ये पण त्यांनी मला सहयोग केलेला आहे. कारण स्टार्टिंग मला मी इथे साईबाबाला होती, पण तरी पण मी इथे आल्यानंतर मला मॅडमनी खूप मला साथ दिली आणि ते मी कधी विसरू शकणार नाही. मॅडमची मी खूप ऋणी आहे आणि आता पण माझी इच्छा असं वाटत नाही मला की मी शाळा सोडावं, कारण मला असं वाटते की नाही, मी घरी राहत नाही, मी शाळेमध्येच जाणार, कारण मला खूप आवड आहे छोट्या मुलांशी राहायची. आणि आता पण असं होत आहे, जेव्हा मुलं असं अर्धी मराठी अर्धी हिंदी बोलतात ना, तर मी असं बाहेर पण जाते तर कधी कधी असं होते मी बोलू बोलू माझी अर्धी मराठी अर्धी हिंदी होते. म्हणून मी आज मराठीमध्येच तुम्हाला हे करत आहे. मॅडम thank you, मी कधी तुम्हाला विसरणार नाही आणि कधी.
मैम, आपने कितना अच्छा मनोगत व्यक्त किया. अब मैं श्रीमती लक्ष्मी मैम को मंच पर आमंत्रित करती हूँ कि वो यहाँ आए और अपना मनोगत हमारे समक्ष रखें.
Good morning everyone. Present on here. मतलब जो बताया मैडम ने बताया था वो बिल्कुल सेम टू सेम है, हमारा एक्सपीरियंस बिल्कुल सेम ही आया है। उन्होंने भी बहुत स्ट्रगल किया, मैंने भी किया था उस समय पे, और मेरा बेटा बहुत छोटा था उस समय पे, मतलब उसको छोड़ के गाँव में मतलब सर्वे करना जाना मेरे लिए बहुत बड़ी बात थी। घर में बहुत प्रॉब्लम होती थी, मतलब है क्या तू अभी आई थी स्कूल से अभी जा रही है, ऐसा हुआ ऐसा हुआ, इसमें बहुत सारी मतलब स्ट्रगल हुआ था। बट मैडम ने बहुत सपोर्ट किया हम लोगों का।
मैं थी, भाले मैडम थी, श्रीनिवास सर थे और ज्योति मैडम थी एक हमारे साथ में, बोगावा मैडम थी। उन्होंने भी बहुत मतलब मेहनत की हमारे साथ में और हम लोगों ने बहुत घूमा बच्चों को, जितने बच्चे थे हमारे उनको वापस आने की कोशिश की और उनको वापस भी लाया अपने स्कूल में। कुछ बच्चे थे जो जिनकी इच्छा नहीं थी यहाँ पे आने की, तो वो नहीं आ पाए, लेकिन बाकी सभी बच्चों को हमने अपने स्कूल में वापस लाया और हमारी नई ब्रांच ओपन हुई जिसका नाम था वैभव कॉन्व्हेंट बल्लारपुर। पहले हमारे स्कूल का नाम था विद्याश्री कॉन्वेंट, फिर मैडम ने कुछ चेंज करके उनका नाम रख दिया वैभव कॉन्व्हेंट बल्लारपुर। क्योंकि क्या होता था, हमारा नाम भी विद्याश्री था, उनका नाम भी विद्याश्री था, तो बच्चे क्या करते थे, बाय मिस्टेक वहाँ पर चले जाते थे एडमिशन करने के लिए। इसीलिए इस प्रॉब्लम को सॉल्व करने के लिए हम लोगों ने अपने स्कूल का नाम वैभव कॉन्व्हेंट रख दिया था। और जो कुछ भी खड़ी हूँ यहाँ पे वो मैडम की वजह से हूँ, इसके लिए मैडम का बहुत बहुत धन्यवाद करती हूँ। Thank you ma'am, thank you sir.
By concluding today's program, let's keep the spirit of appreciation and gratitude alive throughout the year.